माऊली रामकृष्ण हरी. आज आषाढ शुद्ध दशमी, माऊली ज्ञानोबरायचं आगमन पंढरपुरामध्ये झालेलं आहे आणि आपण जे बघत आहात ही चंद्रभागा अतिशय सुंदर अ, रात्रीच्या रोषणाईमध्ये सजलेली आहे. या चंद्रभागेचं फार मोठं महात्म्य जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे. अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. अवघीच पापे गेली दिगंतरा, भूवैकुंठ पंढरी देखलिया. अवघी या संता एक वेळा भेटी, पुंडलिक दृष्टी देखलिया. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. याच चंद्रभागा वाळवंटामध्ये एकची टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी माझा ज्ञानराज गोपाळांशी लाह्यावाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. अशा प्रकारे या वाळवंटाचं महात्म्य आहे आणि अतिशय सुंदर रोशनीमध्ये सजलेलं वाळवंट आहे. आज माऊली ज्ञानोबरायचं आगमन झालेलं आहे आणि या पंढरी क्षेत्राला आपण रात्रीच्या झगमगत्या झगमगाट अशा प्रकाशामध्ये बघा. राम.